अकोला महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 आणि या माध्यमातून वेगवेगळ्या प्रभागांमध्ये काय सुरू आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. खरं सांगायचं तर फार थोडे दिवस आता शिल्लक राहिले आहेत मतदानासाठी. सगळ्यांना विनंती आहे की मतदान नक्की करा, पण ह्यासोबतच मतदान करत असताना कोणत्या कोणत्या गोष्टींना लक्षात ठेवायचं आहे. खरं सांगायचं तर ह्या वेळेला ह्या संपूर्ण महानगरपालिकेमध्ये वेगवेगळ्या पक्षांनी युवा चेहऱ्यांना सुद्धा संधी दिलेली आहे आणि ह्या युवा चेहऱ्यांच्या माध्यमातून लोकांनी काय काय लोकांसाठी कामं करतील हे सुद्धा जाणून घेण्यासारखं आहे. सध्या माझ्यासोबत आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे अभयजी खुमकर. दादा, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
दादा, मला सगळ्यात आधी जाणून घ्यायचं आहे की एक युवा म्हणून तुम्हाला पक्षाने ही संधी दिलेली आहे, तर आता किती वर्ष झाले तुम्ही या पक्षामध्ये जोडलेले आहात आणि या वेळेला युवकांना संधी देण्याचं काय कारण तुम्हाला वाटते आहे?
गेल्या 15 वर्षापासून मी आमच्या शिवसेना पक्षासोबत जुळलेला आहे आणि युवा म्हणजे पक्षाने मला संधी जी दिली, आता 15 वर्षापासून पक्ष माझं काम बघत आहे. मी माझ्या प्रभागात 15 वर्ष झाले तत्पर लोकांची सेवासाठी तत्पर आहे. लोकांचे दवाखान्याचे प्रश्न असावे, युवांचे ट्युशनचे प्रश्न असावे किंवा कॉलेजेसचे प्रश्न असावे किंवा इतरही आमच्या उमरीमध्ये जे युवकांसंदर्भात प्रश्न असतात त्यामध्ये आम्ही प्रत्येक याच्यात हे असतो, सहभागी असतो. त्यामध्ये म्हणजे मंडळ असो, कावडचे हे असो, कार्यक्रम असो आमच्या इथले, किंवा आमच्या इथे जे शाळा बंद पडलेल्या आहे, जिल्हा परिषद शाळा असेल किंवा राष्ट्रीय शाळा असेल, आमच्या इथे 2-3 मोठ्या शाळा आहेत त्या. आता या शाळेची इथे दुर्दैवी अवस्था झालेली आहे. त्या शाळेसाठी माझं हे आहे, पण आमच्या इथे थोडंसं त्या राजकारणाच्या याच्यामध्ये त्या शाळेचं हे झालेलं आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांची हे नुकसान होत आहे.
नुकसान होत आहे. बिलकुल.
त्यामुळे त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. राष्ट्रीय शाळेसाठी माझं आम्ही शिकलेलं असल्यामुळे आमचं सर्वांचं आणि माझ्या घराजवळ असल्यामुळे त्या राष्ट्रीय शाळेशी आमचे मन जुळलेले आहे. त्या राष्ट्रीय शाळेसाठी परत निर्मितीसाठी आम्हाला जे प्रयत्न करायचे काम पडेल त्यासाठी मी तत्पर काम करेल आणि तिथे विद्यार्थी आणि सर्व गोष्टींचं परत हे करेल, नव्याने हे करेल.
दादा, आम्ही बघितलेलं आहे की प्रभाग क्र.4 हा एक प्रकारे अजूनही ग्रामीण भागच जाणवतो आहे. या ठिकाणी शिक्षण आणि आरोग्याच्या सुद्धा सुविधा, व्यवस्थित सुविधा या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. तर ह्यासाठी काही उपाययोजना तुमच्या डोक्यात आहेत का?
आमच्या प्रभागामध्ये गेल्या 10 वर्षापासून BJPचे नगरसेवक आहेत आणि ते आमदार 15 आता तिसरी टर्म आहे आमदार साहेबांची. आमच्या प्रभागामध्ये आरोग्य केंद्र त्यांनी हे केलं नाही. आमच्या प्रभागामध्ये जे अंगणवाड्या आहेत या सर्व जीर्ण झालेल्या आहेत. 50-70% अंगणवाड्या जीर्ण झालेल्या आहेत. त्यामुळे त्या बिल्डिंगचं बांधकाम करावं लागते किंवा त्याची ती दुरुस्ती करावं लागते. यासाठी त्यांनी कुठले प्रयत्न केलेले नाही. आमच्या प्रभागामध्ये रस्त्याच्या समस्या असो, नाल्याच्या समस्या असो, नाल्यांच्या समस्या अद्यापही सुटलेल्या नाही. जो विठ्ठलनगरचा मोठा नाला आहे किंवा PKVमधनं येणारा नाला आहे, या नाल्याच्या पाण्यामुळे आमच्या प्रभागामध्ये प्रत्येक लोकांच्या घरात पाणी जाते. यासाठी नगरसेवकांनी कधी प्रयत्न केले नाही. दुसरी गोष्ट, रस्ते जे कामं झालेले आहेत, कामं जे झालेले आहेत ते कामं अर्धे कामं हे वरती झाले आहेत, म्हणजे लोकांचे घरं हे आमच्या इथे खाली आहेत. जुने घरं असल्यामुळे ते लोकांचे घरं खाली आहेत आणि रस्त्यांचे कामं जे खोदून करायचे होते ते खोदून कामं न झाल्यामुळे ते रस्ते जे मोठे झाले, त्यामुळे प्रत्येक लोकांच्या घरात पाणी जाते. आता मला सांगा तुम्ही, घरात पाणी जाते तर लोक घरं नाही उंच करू शकत. जर यांनी आधीच लक्ष देऊन जर हे काम केलं असतं तर त्यांना ही परिस्थिती आली नसती.
बरोबर. पण आता जी परिस्थिती सध्या आपण बघत आहोत तर तुम्हाला संधी लोकांनी का द्यावी असं तुम्हाला वाटते?
काही वर्षापासून मी लोकांच्या संपर्कात आहे, लोकांनी माझं काम पाहिलेलं आहे आणि आमची मनापासून ही आहे इच्छा आहे लोकांच्या याच्यात काम करायची, त्यामुळे लोकांनी मला संधी द्यावी असं मला वाटते.
बरोबर. दादा, तुमच्या सगळ्या वाटचालीसाठी आणि आता तुमचे जे निवडणूकचा प्रचार सुरू आहे त्यासाठी सुद्धा तुम्हाला शुभेच्छा, विजयासाठी सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा, जाता जाता सगळ्या मतदारांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
मी अभय अशोक खुमकर, मी मतदारांना सांगू इच्छितो, मी तुमचा लहान भाऊ म्हणून, मी तुमचा मुलगा म्हणून, मी तुमचा मित्र म्हणून तुम्ही सर्वांनी मला एकदा संधी द्या. माझं चिन्ह आहे मशाल, माझं बटन क्रमांक आहे 1. या समोरील बटन दाबा आणि मला मतस्वरूपी आशीर्वाद द्या. मी तुमच्या मतांचा दुरुपयोग कधी होऊ देणार नाही, हीच मी तुम्हाला ग्वाही देतो.
धन्यवाद दादा, आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुमच्या वाटचालीसाठी. हे होते अभयजी खुमकर, प्रभाग क्रमांक 4 मधून ते उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामध्ये उभे आहेत आणि मशाल हे त्यांचं चिन्ह आहे. तेव्हा आता युवकांना सुद्धा ह्या राजकारणामध्ये येऊन फक्त राजकारण नाही तर त्या माध्यमातून परिवर्तन घडवून आणायचं आहे असा त्यांचा विश्वास आहे आणि त्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. Jan swatantra News च्या माध्यमातून आम्ही तुम्हाला असंच नवनवीन उमेदवारांना आणि त्यांच्या प्रभागातील समस्यांची जाणीव करून देणार आहोत, भेट करून देणार आहोत आणि त्याची उपाययोजना ह्या निवडणुकीनंतर काय होणार आहे हे सुद्धा बघण्यासारखं असणार आहे. तेव्हा बघत राहा Jan swatantra News.